मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. ठाई ठाई हे संत दुसरा नाही वैकुंठ. ठाई ठाई हा संत दुसरा नाही वैकुंठ. माधव भरला मनात एकांत हसत नाचत. माधव भरला एकांत हसत नाचत. माधव भरला एकांत हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते नैरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. ठाई ठाई वारकरी अमृत भरले घरोघरी. ठाई ठाई वारकरी अमृत भरले घरोघरी. अमृत भरले घरोघरी. अमृत भरले घरोघरी. विठ्ठल आले माझ्या घरी हसत नाचत. विठ्ठल आले माझ्या घरी हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. डोळ्यात भरले ज्ञानोबा मुखात भरले तुकोबा. डोळ्यात भरले ज्ञानोबा मुखात भरले तुकोबा. हृदयात भरले विठोबा हसत नाचत. हृदयात भरले विठोबा हसत नाचत. हृदयात भरले विठोबा हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी.
च्या दरबारी हो हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. वारकऱ्याची ही वारी चुकणार नाही जन्मभरी, वारकऱ्याची ही वारी चुकणार नाही जन्मभरी. हीच माझी आन खरी हसत नाचत, हीच माझी आन खरी हसत नाचत, हीच माझी आन खरी हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी, मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी. विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. जेनीच्या हो घरी दळण दळते हा हरी, जनीच्या हो घरी दळण दळते हा हरी. ओव्या गाऊने हसत नाचत, गोव्या गाऊने हसत नाचत. मनात भरली पंढरी जाईन म्हणते माहेरी, मनात भरली पंढरी न म्हणते माहेरी. आणि विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत, विठ्ठलाच्या दरबारी हो हसत नाचत. पंढरीनाथ भगवान की जय.